ठरलं तर मग मालिकेच्या तेवीस एप्रिलच्या भागात आपण पाहत आहोत, अर्जुन फोटोकडे पाहत जुन्या आठवणींमध्ये रमलेला आहे. अर्जुन चैतन्यासाठी मेसेज टाईप करतो की चैतन्य, साक्षीचा नाद सोड, ती खूप वाईट मुलगी आहे, तिने कुणालचा खून केलेला आहे. पण तो मेसेज न पाठवता डिलीट करतो. अर्जुन खूप अस्वस्थ असतो, पण तो बसून चालणार नाही, काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल, काहीतरी करावं लागेल. आणि तो अर्जंट चैतन्याला फोन लावतो आणि त्याला म्हणतो, चैतन्य आत्ताच्या आत्ता घरी ये, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे, प्लीज घरी ये. चैतन्य म्हणतो, हे बघ अर्जुन, काही बाबतीत तू बरोबर होता हे मी मान्य केलं आहे, काय बोलण्यासारखं उरलं आहे असं मला वाटत नाही, त्यामुळे भेटायला नको असं मला वाटतं. अर्जुन म्हणतो, मला वाद घालायचे नाही चैतन्य, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी, गोष्ट इतकी इम्पॉर्टंट आहे की मला फोनवर नाही सांगता येणार, तू इकडे ये, प्लीज घरी ये. चैतन्य म्हणतो, अर्जुन आपण एकमेकांपासून दूर राहिलेलं दोघांसाठी चांगलं नाही आहे का? अर्जुन म्हणतो, नाही आहे, तू कधीतरी मला मनापासून मित्र जर मानला असेल तर नक्की घरी ये. तुला जर घरी यायचं नसेल तर तू सांगशील तिथे मी येतो, पण मला भेट. अर्जुन त्याला विनंती करत असतो. चैतन्य म्हणतो, नाही नको, मी येतो थोड्या वेळात. दुसरीकडे सायली, नागराज आणि प्रिया बसलेले असतात. ते मला तर जाम टेन्शन आलं होतं. त्या स्टुपिड रियुनियनला त्या अर्जुन आणि चैतन्याची मैत्री होती की काय असं वाटत होतं, पण तसं झालं तर आपल्याला खूप महागात पडेल, मी तसं होऊ देणार नाही. नागराज म्हणतो, आधीच दादा आपल्या हातातून निसटलाय, आता चैतन्याचं जाणं आपल्याला परवडणार नाही. आपल्या नशिबाला हे जे काही कुलूप लागलंय ना त्याची फक्त एकच किल्ली आहे, महिपतची लवकरात लवकर सुटका, नागराज बोलत असतो. प्रिया म्हणते, ते इतकं सोपं असतं, अजून काय हवं होतं आपल्याला? आपण कुठलाही प्लॅन करायला गेलो ना, अर्जुन सायली येतात आणि आपल्या तोंडावर पडतात. साक्षी म्हणते, अगं ते प्लॅन्स राहू देत बाजूला, मला सगळ्यात आधी ना अण्णांना जेलमधून बाहेर काढायचं आहे, पण तेच करता येत नाही मला. हा चैतन्य इतका चिकटलेला असतो ना, मला जरासुद्धा स्पेस देत नाही, मला कुठल्या वकिलाला फोन करता येत नाही. आता कुठल्या तरी कामासाठी बाहेर गेलाय ना, म्हणून तुम्हाला बोलून घेतलंय मी इथे. ते लॉयर म्हणजे अर्जुन पवार ना, मला नंबर दे तू त्याचा, पण तू चैतन्याकडे लक्ष ठेव, त्याला कोणत्याही प्रकारचा संशय येता कामा नये. हे साक्षीला बोलत असताना प्रिया मनातल्या मनात प्लॅन करत असते, तू महिपतची जितकी जास्त कामं करशील ना तेवढं माझ्या फायद्याचं आहे, तितकी मी किल्लेदारला जास्त चाव्या मारणार. आता एक मस्त चाल दिलायचा मला नागराज, आता तुला घराबाहेर काढण्याची पायरी नंबर दोन. सुभेदारांच्या घरात नाश्त्याची तयारी चालू आहे. सायली अर्जुनचा नाश्ता रूममध्ये घेऊन जाते. सायली म्हणते, हे किती अस्वस्थ आहेत हे मला माहिती आहे, मला यांचा मूड जरा ठीक करायला हवा.
चैतन्य घरी येतो आणि साक्षीला म्हणतो, ही बॅग जर आत ठेवतेस का, मी जरा बाहेर जाऊन येतो. साक्षी म्हणते, अरे आत्ताच जाऊन आलास ना, आता परत कुठे चाललायस? चैतन्य म्हणतो, अगं अर्जुनचा फोन आला होता. आणि ती आश्चर्याने चैतन्याकडे बघते. चैतन्य म्हणतो, त्याने अर्जंटली मला भेटायला बोलवलं आहे, जरा जाऊन येतो त्याच्याकडे. साक्षी घाबरत घाबरत विचारते, कशासाठी? चैतन्य म्हणतो, नाही ना सांगितलं त्याने कशासाठी, काय माहिती कशासाठी त्याने बोलवलं आहे, काहीतरी महत्त्वाचं काम आहे असं तो म्हणत होता. साक्षी मनात विचार करते, अर्जुनला एवढं काय बोलायचं असेल, त्याला माझ्या अगेन्स्ट काही पुरावे तर मिळाले नसतील ना? नाही नाही, मी चैतन्याला तिथे एकट्याने जाऊ देणं बरोबर नाही, ही रिस्क मी नाही घेऊ शकत. साक्षी म्हणते, चैतन्य मला ह्या सगळ्याची खूप भीती वाटते रे, अर्जुन तुला भेटायला बोलवणार, तुझा अपमान करणार, मग तो हर्ट होणार, हे सर्कल किती दिवस चालू राहणार आहे? चैतन्य म्हणतो, तेच मी त्याला म्हणालो, पण अर्जुन काय ऐकतच नाही आहे. साक्षी चैतन्याच्या भोळ्या स्वभावाचा फायदा घेत असते. ती बोलते, नाही नाही चैतन्य, मी येते, माझ्याबद्दल खोटं पुरावे सांगणार, मला तुझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करणार, नाही नाही मी येते तुझ्याबरोबर. नाटकी साक्षी म्हणते, तुला झालेला त्रास मी नाही सहन करू शकत आणि ह्या सगळ्या टॉर्चरमधून मला तुला एकट्याला नाही जाऊ द्यायचं आहे. त्यांनी आपण आता एकत्र आहोत, त्यामुळे आयुष्यात जे काही प्रॉब्लेम येतील ते आपल्याला एकत्र फेस करायचे, मला येऊ देत तुझ्याबरोबर. साक्षीने असं इमोशनली ब्लॅकमेल केल्यानंतर चैतन्य तिला घेऊन अर्जुनच्या घरी जातो. कुणालने साक्षीबद्दल प्रेमाच्या गप्पा मारलेल्या अर्जुनला आठवत असतात. कुणाल तिच्या आठवणीमध्ये सांगत असतो, माझ्यासाठी ती मुलगी खूप लकी आहे, मी काय शिकतोय, माझ्याकडे किती पैसा आहे याचा तिला काही फरक पडत नाही, मी तिच्याशिवाय जगू शकत नाही. अर्जुन आणि चैतन्य मित्राला सतवत असतात, अरे त्या बहिणीचं आम्हाला नाव गाव काही सांगणार आहेस की नाही, की फक्त कौतुकच करणार आहेस? तेव्हा कुणाल म्हणतो, हो सांगणार सांगणार. कुणाल म्हणतो, मी तुम्हाला तिला डायरेक्ट तुमच्यासमोर प्रेझेंट करणार आणि म्हणणार, हे दोघं माझे बेस्ट फ्रेंड अर्जुन आणि चैतन्य आणि ही माझी गर्लफ्रेंड. हे दोघं म्हणतात, कोण असेल? तेवढ्यात कुणालला तिचा फोन येतो आणि तो निघून जातो. हे दोघं म्हणतात, कोण असेल ती मुलगी? असो कोणीही असो, हे दोघं नेहमी खुश राहायला हवेत. अर्जुन म्हणतो, चैतन्य आला कसं नाही अजून? आणि तो खाली जायला निघतो. तेवढ्यात सायली अर्जुनचा नाश्ता घेऊन त्याच्या रूममध्ये येते. अर्जुन सायलीला विचारतो, खाली कोण कोण आहे? सायली सांगते, आई आणि विमलताई. अर्जुन म्हणतो, आणखी कोण आलंय? सायली म्हणते, नाही. अर्जुन म्हणतो, हो, मी त्याला सांगितलं आत्ताच्या आत्ता घरी ये, मला महत्त्वाचं बोलायचं तुझ्याशी. मी त्याला साक्षीबद्दल सगळं सांगणार आहे, मी आता वाट बघणार नाही. सायली म्हणते, तुम्ही असं तडकाफडकी बोलवले त्यांना आवडलं नसणार, तुम्ही इतकी घाई का करताय? जे करताय ते विचारपूर्वक करायला हवं. अर्जुन चिडतो आणि म्हणतो, आता यात विचार काय करायचा आहे? काय विचार करायचा? मी सरळ तो फोटो चैतन्याच्या समोर ठेवणार आहे, म्हणजे आपली जी रिॲक्शन होती ती त्याची रिॲक्शन असणार आहे. ही साक्षी त्याच्या आयुष्यातून ताबडतोब जायला हवी, नाहीतर चैतन्यासोबत काय होईल हे मी इमॅजिन करू शकत नाही. साक्षी मनात म्हणते, चैतन्य सर येताना चिडून नाही आले म्हणजे मिळवलं, यांच्या घाईमुळे प्रकरण आणखी चिघळायला नको.
खाली सगळे नाश्ता करत असतात. तेवढ्यात चैतन्य आणि साक्षी दारात येतात. अर्जुनचे वडील म्हणतात, अरे चैतन्य. पूर्णाई त्यांच्याकडे रागानं बघत असतात. सुभेदार त्यांना म्हणतात, अरे ये ना, ये ये. पूर्णाई म्हणतात, हा माईपाच्या मुलीला का घेऊन आला इकडे? काका मावशी, मला माहिती आहे साक्षीने इथे आलेले तुम्हाला कुणाला आवडणार नाही आहे, पण अर्जुननीच मला इथे बोलवलं आहे म्हणून मी आलो आहे. मग साक्षीलाही घेऊन यावं लागलं. तेवढ्यात अर्जुनची बहीणमध्ये बोलते, तुला बोलवलं होतं ना, मग एकट्याने यायचं ना. चैतन्य म्हणतो, अर्जुन कुठे आहे? त्याची आई म्हणते, वरती आहे त्याच्या खोलीमध्ये. चैतन्य म्हणतो, मी त्याला तिथेच जाऊन भेटतो. साक्षी मनात म्हणते, मला बघून इथे आग लागल्यासारखं वातावरण झालं आहे, आता पुढ्यात आणखी काय काय वाढून ठेवलं आहे काय माहिती. अर्जुनचे वडील म्हणतात, चाललंय काय या चैतन्याचं? त्या मुलीच्या पुढे सारासार विचार करणंच त्याने बंद केलं आहे का? पत्नी माझ्या बाबतीत काय केलं हे सगळ्यांना कळलं आहे, तरीही हा त्या मुलीबरोबर संबंध का तोडत नाही आहे? पूर्णाई म्हणतात, प्रेम आंधळं असतं असं म्हणतात ते उगीचच का? अर्जुनची आई म्हणते, अर्जुनने त्याला बोलवलं आहे म्हणजे नक्कीच काहीतरी काम असणार. मला माहिती आहे अर्जुन आणि सायली मिळून चैतन्याला नक्कीच यातून बाहेर काढतील. अर्जुन म्हणतो, चैतन्य आला तर मॉम डॅड त्याशी गप्पा मारत बसतील, मी खाली जातो आणि त्याला घेऊन येतो. तेवढ्यात चैतन्य दारात येतो आणि पाठोपाठ साक्षीही. साक्षीला बघून साक्षीला पाहून अर्जुन शैली शॉक होतात. अर्जुन खूप रागरागाने साक्षीकडे पाहत असतो. अर्जुन म्हणतो, ही इथे काय करतेय? चैतन्य, मी तुला बोललो तर तुला एकट्याला चा अर्थ कळतोय तुला? चैतन्य म्हणतो, तू मला एकट्याला बोलवलंस तरीही मी साक्षीला घेऊन आलोय, याचा अर्थ तुला कळतोय का? त्यांचं भांडण होण्याआधी सायली त्यांच्यामध्ये पडते आणि म्हणते, प्लीज प्लीज तुम्ही दोघं माझं ऐका. चैतन्य भाऊजी, आम्हाला वाद घालायचा नाही आहे. अर्जुन म्हणतो, या मुलीला घरात आणून मोठी चूक करते, तुला कळत नाही आहे का? चैतन्य चिडतो आणि म्हणतो, ए एक मिनिट अर्जुन, मला मान्य आहे माझ्या काही बाबतीत चुका झाल्या आणि मी तुझ्यासमोर मान्यही केल्यात आणि मी रीतसर माफी देखील मागितली, पण याचा अर्थ माझं सगळं चुकतंय असं नाही ना होत. तुला जे काही बोलायचंय, जे काही मला सांगायचंय ते साक्षीसमोर सांगशील, कारण मी आणि ती काही वेगळे नाही होत. हे सगळं ऐकून साक्षी मनातल्या मनात खुश होत असते. आणि असंही नवऱ्याची प्रत्येक गोष्ट बायकोला माहीत असायला हवी. हा अर्जुन म्हणतो, ही तुझी बायको कधी झाली? हा म्हणतो, झाली नाही आहे पण होणार नक्कीच आहे. ते तसाही साक्षीच्या प्रेमामध्ये आंधळा झालेलाच आहे. चैतन्य म्हणतो, रीतसर, विधिवत, कायद्याने आणि मनाने सुद्धा ती माझी बायको होणार आहे. अर्जुनला टोमणा असतो. चैतन्य, तुला काही कळतंय का? मला तुला खूप खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे, खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते फक्त तुला कळायला हवं.
चैतन्य म्हणतो, सांग ना मग, बोल ना. चैतन्याला काही फरक पडत नाही अर्जुनच्या इमोशनचा. चैतन्य म्हणतो, तू काहीही सांग मला, पण माझ्यासोबत ते कुणी ऐकावं की नाही हे मी ठरवेल, तू नाही. अर्जुन त्याच्याकडे रागाने बघत असते. पुढच्या भागात आपण पाहतोय सायली अर्जुनला बाईकवर घेऊन फिरायला जात असते. त्यांची पंधरा मिनिटांची डेट ठरलेली असते. पाहूया पुढे काय होतंय.